इथे आपण घेत आहोत चिवड्याच्या मस मसाल्यासाठी अर्धा चमचा हिंग, एक टेबलस्पून धणा पावडर, एक टेबलस्पून जिरा पावडर, एक चमचा चाट मसाला, एक टेबलस्पून मीठ, एक टेबलस्पून लाल तिखट, पाव चमचा हळद. इथे आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून पिठी साखर. हा मसाला आपण इथे मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडासा पाच ते सहा सेकंदासाठी मिक्सरवर फिरवून घ्यायचा आहे. आता आपला मसाला मिक्सरवर फिरवून रेडी झालेला आहे. इथे कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे. पाव किलो आपण इथे मक्याचे कच्चे पोहे घेतलेले आहेत, कॉर्नफ्लेक्स नव्हे. इथे आपण घेतलेले आहेत सव्वा ते दीड कप शेंगदाणे घ्यायचे आहेत, डाळवं एक कप घ्यायचं आहे, एक कप भरून खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आहेत, पन्नास ग्रॅम काजूचे काप, पन्नास ग्रॅम बदाम काप आणि पन्नास ग्रॅम बेदाणे. हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झाले, आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. इथे आपले शेंगदाणे आता छान गोल्डन कलरवर भाजून झालेले आहेत, आपण ते काढून घेणार आहोत. आता आपण इथे काजू काप तळून घेणार आहोत. आता आपण इथे काजूचे काप भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. आता आपला तळून होत आलेले आहेत.
हे काप आता आपण काढून घेणार आहोत. आपण खोबरं तळण्यास घातलं आहे. खोबरं पटकन करपतं, त्यामुळे हलवत हलवत राहून तळायचं आहे. हे पहा, आता आपलं खोबरं सुद्धा गोल्डन कलरवरती तळून झालेलं आहे. तेही आपण काढून घेणार आहोत. आता आपण काही चिवड्याची डाळ असतं ते आपण तळून घेत आहोत. ऑलरेडी हे डाळवं म्हणजे भाजलेली चण्याची डाळ असते, त्यामुळे ही जास्त भाजायची नाही, लालसर तळायची नाही. ही डाळ आता आपली तळून झालेली आहे, आपण ती काढून घेत आहोत. आता कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये तळत आहोत. हे आता आपले तळून झालेले आहेत. ते पटकन तळून होतात. अशा पद्धतीने सर्व मक्याचे पोहे आपण तळून घ्यायचे आहेत. मनुके सुद्धा आपण या ठिकाणी थोडेसे तळून घेतलेले आहेत. हे भाजून घेतलेले शेंगदाणे, काजू, खोबऱ्याचे काप, डाळवं आणि मनुके हे सर्व आपण एकत्र मिक्स करणार आहोत आणि हे तळलेल्या मक्याच्या पोह्यांमध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपण मगाशी केलेला चिवड्याचा मसाला घालणार आहोत. चिवडा मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूया. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकतो तुम्ही.
हे सर्व साहित्य आता आपण या ठिकाणी मसाला मिक्स करून घेऊया. पोहे थोडे गरम असतानाच हा मसाला आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि छान हाताने सर्वत्र मसाला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला हा तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त, तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही तिखट जास्त वापरू शकता. या ठिकाणी आपला हा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या रुचिगंध चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.